लोकांना चांगलं सांगावं ना तर हजम होत नाही.
काय झालं? तुझीच गोष्ट सांगत आहे.
हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. कशात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मजेत असाल. दोघीही किचनमध्ये आलो आणि लागलो मुलांच्या टिफिनसाठी. मी इथे पीठ मळवत आहे, कारण जाऊला अजूनही बोटामुळे पीठ मळवता येत नाही. मी पीठ मळून घेत आहे तोपर्यंत ते आरूसाठी बटाट्याची चटणी बनवत आहे. काम करत असताना सुद्धा आमची थोडीफार काचाकिची सुरूच असते, पण ते आम्ही मजाक मस्करी पुरतीच तेवढी ठेवतो. इथे मी आमच्याबद्दल एवढं चांगलं सांगितलं आणि थोड्या वेळाने आमच्यासोबत काय घडलं ते बघाच. काय आले आले, थांब.
काय झालं सोना बाबूला?
काय पप्पाने काय केलं? <laughs> कसे लपलेत? दिसले मला पप्पा. मी मागे हो. गुदू गुदू गेली पप्पाने. मग तू उठत नाही ना म्हणून. अच्छा, तू झोपली होती, तुझे पाय दुखत होते. माझ्या हात भरलेले आहेत. हा, आलं मम्मीकडे काम. माझ्या एवढे मोठे मोठे बटाटे साल तर काढत जा गं बाई त्याचे. अरे शिकवलं का त्याची बिना सालाची भाजी करत असतात.
गप राहते.
साखर काय करायचं? इथे बटाट्याची भाजी बनवली होती मीनूनी आणि त्याची साल तशीच ठेवली होती, म्हणजे अर्धी काढलेली आणि अर्धी तशीच ठेवली. त्यावर मी तिला म्हटलं की तू बटाट्याची साल काढून घे, त्याची भाजी बटाट्याची साल काढूनच करायची असते. त्यावर ती मला म्हणाली की मी आधी केलेली आहे, तू मला काही शिकू नको, तू काही जास्त शेफ होऊ नको. मी म्हटलं मी तर आता शेफ होणार नाही, पण जर तुम्ही मला विचारलं ना की याच्यामध्ये काय करायचं ग, मग कसं टाकायचं ग, मी अजिबातही सांगणार नाही. त्यानंतर ॲव टॅव बरोबर खूप अशी केली. मगाशी सांगितल्याप्रमाणे मी किती कौतुक केलं होतं आणि आमचं थोड्या वेळाने असं भांडण झालं. आणि आमचं सकाळपासून तर रात्रीपर्यंत कितीकदा भांडण होत असेल काय माहितीच नाही.
ये रसा पी लो शेफ मॅडम.
तेवढी बकबक करून दोघी आपल्या कामाला लागलं. मी ते आज मसाल्याचे वांगे बनवणार होती, तर मसाला भाजून घेत आहे, त्या भात टाकून देत आहे आणि त्यांच्या ड्युटीबद्दल फोनवर बोलत आहे. शेंगदाणे भाजून घेतले होते भाजीसाठी, त्याचे साल काढत होती. तेवढ्यात तुम्हाला तर माहितीच आहे, तोंड मला चालूच पाहिजे. कांदा, लसूण, कोथिंबीर, भाजलेलं खोबरं असं एकत्र मिक्सर काढून घेतला. वांग्याला मस्तपैकी काप, थोडंसं मीठ भरून फ्राय करून घेतले आणि 5 मिनटं गॅसवर ठेवले. त्याच कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं, जिरं तडतडलं, त्यासोबतच जो काढलेला मिक्सरमधून मसाला आहे तो ॲड केला, इकडून तिकडून भाजून घेतला. का जा रे, सुट्टी घेत जा ना ग कधी कधी.
<laughs> घरी किती छान वाटते. आ? <laughs> हसली किती गोड. घरचं नाव काढलं तर घरी कोणाला नाही आवडत. आता आपला मसाला भाजून झालाय, तो पण जास्त भाजायची गरज नाही. मग अशी सुरू होतं आमचं भाजीला काय बनवायचं. मी तिला विचारत होती, मग मी तिला म्हटलं उडदाची डाळ बनवते. उडदाची डाळ नको बनवू, मसाल्याचे वांगे बनवू, कारण खूप दिवस झाले मसाल्याचे वांगे बनवलेच नाही. आता कसं आहे, एवढी मोठी फॅमिली आहे म्हटल्यानंतर तो म्हणते मी ती भाजी नाही खात आणि तो म्हणते मी ती भाजी नाही खात, मग अशामध्येच मग ते राहून जातात. म्हणून आजकाल जरा मसाले भेंडी कमीच बनत आहे. मसाले भेंडी नाही, मसाले वांगे. तर आमच्या घरामध्ये 7-8 लोक, तो म्हणते मी ती वांग्याची भाजी खात नाही, कोणी म्हणते मी बटाटे खात नाही. लय वैताग असतो हे असं नाटक असलं की भाज्यांचं. जेवून जा ना,
एवढ्या लवकर जाते का बाई? काहीतरी सांगते.
थोडंसं खाऊन घे काहीतरी.
खाल्लं, केळी खाल्ली आहे, एक बिस्किट पुडा खाल्ला. आता उद्या पोटात घालायला लावतो, वरती नाही घालू.
म्हणूनच मग जाणार नाही.
अच्छा हो, चलते.
जाओ भाई, हमें क्या करना, हमें तो अपनी काम भरी जिंदगी जीना. 5-6 लोकांपुरता यामध्ये मी रसा बनवला आहे, त्यासोबतच उकळी आली आणि जे फ्राय केलेले आपण वांगे होते त्या भाजीमध्ये ॲड केले. भाजी झाल्यानंतर मी फेसवॉश केला आणि माझा स्किन केअर रुटीन करून घेतला. परत किचनमध्ये आली, पीठ मळून घेतलं. जाऊ तशा ड्युटीला गेल्यानंतर मी एकटीच घरी असते आणि मला खूप बोर होते, कारण सासूबाईसुद्धा घरी नाही आहे. इडली बनवूया, इडली बनवूया, इडली खायची इच्छा खूप दिवसापासून सुरू होती, तर आज त्याचा मुहूर्त आला, कारण की सॅटरडेला म्हणजे उद्या व्हाईट डे स्पेशल पण होतं आणि श्लोक कॉम्पिटिशनसुद्धा, त्यामुळे तिच्या टिफिनमध्ये व्हाईट काय द्यावं, चला म्हटलं इडलीचीच तयारी करूया, उद्या तिच्या टिफिनमधल्या इडलीच देऊया. मग काय घेतला कुकर. आजकाल मी हल्ली इडलीचं बॅटर कुकरमध्येच टाकत आहे. छोटासा कप घेतला, त्याच कपाच्या साहाय्याने मेजरमेंट केलं. तांदूळ, उडद डाळ, त्यासोबतच मला थोडीशी हरभऱ्याची डाळ पण आवडते इडलीमध्ये टाकायला, तर तीसुद्धा ॲड केली. त्याने इडली खरंच खूप छान लागते.
किचन सर्व आवरून झालं. त्यानंतर बिटूला आणायला जायचं होतं. डॉक्टरांनी जंतासाठी तिला औषध दिली होती, जी खूप दिवसापासून आणते आणते सुरू होतं. शेवटी तो आज वेळ आला. पहिला त्याचा फोटो काढून घेतला मोबाईलमध्ये. माझी तयारी केली. पहिला तर मी स्टॉल घेऊन जाणारच नव्हती, पण नंतर ऊन बघितलं, गपचूप आपल्या चेहऱ्याला बांधून घेतलं. तसं तर खूप सारं सनस्क्रीन लोशन लावलं होतं, पण आमच्या विदर्भातलं ऊन माहितीच आहे, सनस्क्रीन लावा की काही. घरी कोणीच नव्हतं, त्यामुळे पहिला घराला लॉक लावलं. मग मी निघाली. बाहेरचं ऊन तुम्ही बघू शकताय. चौकातच मेडिकल आहे, तिथे गेली. तिथे विचारलं तर ते दादा म्हणाले की हे औषध गोळ्या आमच्याकडे नाही. तशीच पुढे निघाली, कारण आज मला 2-3 कामं करून घ्यायचे होते बिट्टूचे. त्यानंतर गेली मी जनरल स्टोअरमध्ये, तिथून घ्यायचे होते मला स्टिकर, पण स्टिकरसुद्धा मिळाले नाही. तिथून डायरेक्ट गेली मी बिट्टूच्या स्कूलमध्ये, बिट्टूला घेतला, आम्ही निघालो. त्यानंतर बिट्टूला चॉकलेट दिले. घरी आल्यानंतर केळीसाठी परत रडणं बळणं सुरू झालं.
हॅलो लाईक, आपण चॅनलला व्हिडिओ करा, मग सबस्क्राईब करा.
Very good. मग व्हिडिओ करा, मग सबस्क्राईब करा असं नाही म्हणायचं. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, मग व्हिडिओला लाईक करा.
अरे वा. हे आहे ना, हे पेन्सिल हे इथे लावायचे आपल्याला. हे जे पेन्सिल जे बनवतो ना आपण, हे इथे लावायचं. होमवर्क मुलांचं करावं आपल्याला. मी याला फेविक्विक लावते, तू प्रेस कर. थांब हा. ते गायिका नका बनवू तुम्ही. जो होमवर्क आहे तो करा आधी. गायिका बनू नका.
आता तिथं सांगत होते, इथं हम नको करू ना, मम्मीला नको सांगू हा, असं म्हणाले होते टीचर.
काय म्हणाल्या होत्या टीचर?
लाव.
हा ला. Very good.
हा.
काय म्हणाल्या होत्या टीचर? मम्मीला सांग.
नाही.
मग
अभी लोग को करना है ऐसे, तुमको मम्मी को नहीं बताना है.
मला करायचंय, मम्मीला नाही करायचंय.
नहीं.
तुम्ही काय करणार आहे?
अभ्यास करना है.
अभ्यास करणार आहे?
हो.
बरं बरं. मम्मीला नाही सांगायचं, स्वतः अभ्यास करायचा आहे. पण आम्ही कधीच करत नाही स्वतः. मम्मी जोपर्यंत करत नाही तोपर्यंत.
मम्मी है की.
आता तब्बल 10-15 दिवसाचा गॅप दिला होता मी, तोपर्यंत पार्सल बोलवलेच नाही, कारण ते एवढे पार्सल, एवढे व्हिडिओ झाले होते की व्हिडिओ काढायला, व्हिडिओ बनवण्यासाठी माझ्या मोबाईलमध्ये स्टोरेज सुद्धा नव्हता. त्यामुळे मस्त गॅप घेतला. तोपर्यंत मी बाकीचे व्हिडिओ एडिट वगैरे करते.
ते.
असं चेअरवर चढायचं का? मग तू तर थोड्या वेळ पूर्वी चढली होती.
नाही. मी
नाही नाही, मग चुकीचं आहे ना, बघ रॉंग आहे ना.
हा.
हां, आणि तू इथे किचनमध्ये आजकाल हल्ली मध्ये मध्ये करतेस, असं गरम पाणी लावायचं, माचीस पण घेते तू, सर्व चुकीच्या गोष्टी करत आहेस.
नाही.
टीचरला सांगते मी.
नको.
लावशील का मग हात?
नाही.
हं, हे बटन पण दाबतेस तू, सर्व हे चुकीच्या गोष्टी करतेस तू.
नाही.
सीझर पण घेतेस ना तू?
नाही, काम करते मी.
हां, काम करते तू, घेतेस ना सीझर?
नाही, मी हे बघ ठेवून देते मी इथे जाते, मग इथे सामान पुन्हा ठेवते.
गंदी बात असते असं. अशी गॅस ओट्यावर पण उभी असते तू.
नाही, मी बाहेर खेळते.
मिस्टरांसोबत केलंय बोलणं मी बंद ते करत आहे. तोडू नको, तोडू नको, तोडू नको.
मम्मी दोन.
नाही रे, ते तोडू नाही ना. तू का अशा तोडते ग? असे फुलं येतात त्याला असे छान छान.
मला.
असं तोडू नको आता परत. हेच तोडत आहे.
हे घे तू मम्मी, मुंगे.
जा तू तुझ्या अंगावर टाकतेस. थांब थांब थांब, तोडशील का मग?
नको.
लोकांना चांगलं सांगावं ना तर हजम होत नाही. तुझीच गोष्ट सांगत आहे तुला. मगाशी म्हटलं जेवून जा. आता 4 वाजले करेक्ट, बरोबर 4. हे बघा 4. आता मॅडम ड्युटीवरून आल्या. मी मग वाजून म्हणते बापरे कधी येते कधी येते. आता 4 वाजले, आता आले, आता हो जेवण करत आहे.
चुप कर पगली, रुलाएगी क्या?
मग म्हणून मी तिला म्हणत असते, कारण की हे ड्युटी आहे डेंजर. कधी एक ड्युटी लावतात त्या ड्युटीत दोन दोन कामं करून घेतात. वा मत रो अब इतनी उपाशी तापाशी बिचारी.
मला तर चक्राच मारू होत्या माझ्या. जास्तीत जास्त 3 पार झाले, 3 वाजताचा आकडा पार झाला.
मी आणि मेन म्हणजे मीच तर विचार करत मी बसून मी कामं करत होती, पण लक्ष माझं की एवढे वाजले अजूनही आली नाही.
5 रुपये घेतले मोजून घे, नाही तर म्हणजे अजून चोरली.
मला माहिती आहे, माझा बच्चाच तू, तू माझ्या परवरिशमध्ये घडलेला आहेस, त्यामुळे मला ट्रस्ट आहे. तू किती किती पाण्यात पोहणार आहेस, किती खाली तळपर्यंत जाणार, हे सर्व माहिती आहे बेटा मला. ओके, त्यामुळे मला सांगायची गरज नाही. 5 रुपये घेऊन करणार काय आहेस?
रूप चेंज करायला लागते आता.
हां, काय करायचं आहे?
रूप चेंज करायला लागते आता.
ग्रुप
रूप रूप.
रूप मीन्स मला नाही समजलं.
आता तू म्हणतेस ना मला सगळं माहित आहे.
हां,
आता 2-3 रुपये एक्स्ट्रा घेतले.
काय झालं?
हा, तसं होऊच नाही शकत.
काय झालं?
तो म्हणत आहे मम्मी बघ 5 रुपये घेतले. मी मोबाईल बघत होती ना, तर मला म्हणत होता मी 5 रुपयेच घेतले बघ.
हा
मी म्हटलं मला माहिती आहे किती घेतले तू किती नाही, तुझी परवरिश मीच केलेली आहे, जा.
हा हा. त्याची किंमत तरी असली पाहिजे त्याच्यामध्ये.
<laughs> म्हणून म्हटलं मी त्याला जा, मला माहिती आहे.
पैशांच्या बाबतीत तर निश्चिंत राहावं लागते. पैशाची त्याला ओळखच नाही दाखवली, पैशाचा लाडच नाही.
घे जा.
माझा बेटा खूप हे आहे.
सगळ्यांनी माझं बेटा रे, माझं बेटा असणार आहे तू.
बर, चहा घेतला का ग तो? हा, आता झोपतं का?
हो.
अरे बापरे, आरू बघ रे, आरू झोपते ती.
ए बाई, भयंकर एकदम आकडून गेलं माझे.
आरू झोपते ती आता.
तशी गर्दी रे म्हणा, आरामी करू दे माझा काहीतरी.
आरू बिट्टूला आणून देणार बेटा.
मम्मी नको बाई.
आरू दे रे बेटा, माझ्या खूप पाय दुखत रे. मगाशी मी तिला चालवत आला असं कडेवर आणलं रे उचलून स्कूल पासून घरापर्यंत.
मम्मी नाही ना.
Please Aaru please.
Mummy अरे नाही करू शकत ना मम्मी.
please ना सोनू, असं नको रे.
हो मग करू नाही शकत.
करू शकता ना आरू.
आरू एवढं तरी नको बोलू, सायकल आहे ना तुझ्याकडे, एकदम हिरो सारखा जाऊ शकतो ना तू.
अरे नाही ना मम्मी.
अरे शेवटी बिट्टूला ट्युशनवरून मीच आणलं, कारण की सायकलवर बिट्टूला बसता येत नाही, अजिबातच सवय नाही आहे तिला. तिला बसवलं हॉलमध्ये, मी आली किचनमध्ये तिच्यासाठी पास्ता बनवायला. गरम गरम पास्ता तयार झाला, थोडा आरूला आणि थोडा बिट्टूला. सिंचान झोप झोपूही नसेल दिलं नाही. झोप ना, कशाला उठली?
उठायला नाही लागत का?
नाही, आता रात्रच तर झाली.
अंधार पडला. हो, रात्रचा.
तुम्हाला खरं सांगते, आम्ही दोघे एवढी मस्ती करतो, एवढी मस्ती करतो, कधी कधी ती मस्ती शूट केल्यासुद्धा जात नाही, कारण की एकदम आपला हातामध्ये मोबाईल असतो. ज्या ठिकाणी आम्ही मस्ती वगैरे करत असतो त्या टायमिंगला. अगं हो, तुला ते विचारायचं होतं, मला विचारायचं होतं, ते लिपस्टिक आणली का तू ते काळ्या कलरची?
हा.
मग मी ते लावली माझ्या ओठांवर, काहीच तर नाही झालं.
म्हणजे तुझे ओठच खराब आहे ना, ते लिपस्टिक नाही. बिट्टूचे गुलाबी भडक म्हणजे ते कलर चेंजिंग ओठांच्या प्रकारे कलर चेंज करते ती. तुझा काळा होता काळा भोवरा केला.
माझ्या असे असे ना
माझा पांढरू का हलकासा प्रिंट आहे तर माझा तसा केला होता आणि बिट्टूचा गुलाबी भडक केला होता, कारण की तिची अशी पाचचा फिक्कट गुलाबी आहेत ना, तिचा तसा केला होता.
मी असं केला मगाशी, म्हटलं बिट्टूला घ्यायला जाते, थोडीशी लिपस्टिक लावली अशी आणि चिकट चिकट झाला.
थोड्या वेळाने कलर बदलते त्याचा, पण ते कलर चेंजिंग म्हणजे लिपच्या अकॉर्डिंग करते वाटतं. तुझे काळे बहुत दिसतील.
मी खूप वेळ थांबली, मला जायचा वेळ झाला होता, पण मी तरी म्हटलं कलर येतो कलर येतो, थांबली मी थांबली, म्हटलं आता काही कलर येत नाही.
हो, मग आला ना कलर काळा.
आणि जसं तसं
आता म्हटलं काळा कलर आला ना जांभळ्यासारखं जांभूळ.
आणि मी पण थोडीशीच लावली होती, जास्त नव्हती लावली, एकदम नसल्यासारखी.
pH lipstick आहे, म्हणजे pH माहिती आहे का?
आणि हे काय आहे?
स्किनवर जे pHचं लेवल असते ना त्याचं हे
काय पडलं?
pH level mention करते.
मी किती वेळ बसली बघ, अजूनही नाही आलं.
काळा कलर दिसत. त्याच्यामध्ये किती गुलाबी दिसत आहे तुझे आणि ओरिजिनल मध्ये काळे का दिसत आहे? बापरे, असं काजळी लागलं तू माझी.
जा बरं मीनू तिच्याकडे जरा 2 मिनिट.
चल, माझ्याकडे एक तास एका तासात जे करायचं ते करते.
हो, आले. जरा तिकडे काय गेली उठून, बिट्टूचं रडणं पडणं सुरू झालं. एकटी बसली आहे ना हॉलमध्ये. मीनू बसली आहे बिट्टूकडे. आता हे मी 11:30 वाजता भिजत घातलं होतं इडलीचं बॅटर. आता 7 वाजलेत. मस्त तांदूळ बिंदूळ डाळ मस्त भिजलेत. आता मिक्सरमधून काढून घेते.
होते आणि इथे पडत होते, इथे पडत होते.
मग मी तुला त्या दिवशी सांगितलं सायकल जवळ करू नको, पडेल तुझ्या अंगावर. शेवटी पडलीस ना. आज संध्याकाळच्या भाजीसाठी बनणार होती उडदाची डाळ हिरव्या मिरच्यांची. हाताला लागलं तेव्हापासून आता पहिल्यांदाच जाऊबाई म्हणाले की मी पीठ मळून बघते, बघते का मला मळवता येते का तर. आणि मी इथे उडदाच्या डाळीसाठी खोबरं खिसून घेता, त्यासोबतच 2-3 तुकडे खाऊन पण घेता, कारण की तुम्हाला माहिती आहे माझी खायची सवय. कामं सोडून गप्पा गोष्टी आमच्या खूपच रमल्यात. येते का, जमते का?
हे बघ.
खूप कामाची माझी सगुना. लागेल बाबा, माझा हातच कटला आहे बघ मगाशी.
कामाची आहे.
मीनू खाऊ नको. तिने हे खोबरं किस घेतलंय आणि थोडंसं पीठ मिक्स केलंय.
मग ते पीठ नाही हात दाखव म्हटलं तर म्हणते नाही, मी नाही दाखवत, खा तूच.
ती स्वतः पण खाते वाटतं.
मी म्हटलं तू खाऊन दाखव, ती खाऊन दाखव.
तू खाणं.
तू खाऊन दाखव.
नाही.
बापरे, पीठ खाऊ घातलं पीठ आणि त्याच्यामध्ये.
आ
चल झुटी.
<laughs>
ते त्याचा दाणा घेता खोबऱ्याचा आणि मला पीठ खाऊ घातलं.
किती शहाणी आहे बिट्टू. मी ते मस्त उडदाची डाळ बनवून घेतली, जाऊबाईने पीठ मळून दिलं, त्यासोबत चपात्या केल्या, बिट्टूला जेवण भरवलं, मी पण जेवण केलं. कारण आता जायचं होतं मला हॉस्पिटलमध्ये डबा घेऊन. माझ्या सासूबाईचे वडील हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत, त्यांना बघायला पण जायचं होतं, सोबत डबा पण घेऊन जायचा होता. 2 दिवस झाले त्यांना ॲडमिट केलं आहे, पण जाणं होतच नव्हतं. शेवटी आज पटकन आवरलं. घरी जी अवस्था होती तशीच मी आली, कारण की रात्रीची वेळ होती. चला म्हटलं पटकन जाऊया, पटकन येऊया. बिट्टूला पण सोबतच घेतलं. तिथे गेल्यानंतर आजोबांसोबत भरपूर वेळ मी बोलली. त्यानंतर त्यांच्याजवळ आम्ही बराच वेळ बसलो. त्यांची तब्येत खूपच खराब आहे. आजोबा अजिबातही जेवण करत नाही. त्यांना डबा दिला आणि मग आम्ही निघालो. बिट्टू बाय करत होती, आईला सोडतच नव्हती. आई घरी चल घरी चल करत होती. सासूबाईमध्ये बिट्टूचा एवढा जीव आहे. सासूबाईला बाय बाय करून खूप वेळसुद्धा झालं. आम्ही समोर पण आलो भरपूर, पण तरी ती खिडकीमधून बघत होती, गाडीच्या बाहेर डोकं काढून बघत होती. शेवटी तिचे पप्पा म्हणाले की बिट्टू आई गेली, आता डोकं आत घे. सासूबाईला म्हटलं टेन्शन घेऊ नका. आजोबांना पण म्हटलं जेवण वगैरे करा, ठीक होईल. तर माझा आजचा दिवस असा गेला आणि ब्लॉग पण आपला संपलाय. आवडला असेल तर लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.